10 मे अक्षय तृतीया, वर्षभरात 3.5 मुहूर्तापैकी एक दिवस. या दिवशी कुठलंही शुभ कार्य, कोणतीही शुभ गोष्ट केल्याने माता लक्ष्मीची कृपा, त्याचबरोबर घरात आनंद, समृद्धी, सुख नांदत असतं. त्याचबरोबर अशीही प्रथा आहे की या दिवशी काहीतरी मौल्यवान गोष्ट घ्यावी. मौल्यवानमध्ये सोनं. सोनं तर आता आकाशाला भिडलेलं आहे, त्यामुळे नक्की आपण काय घ्यावं? माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची कृपा जर का करून घ्यायची असेल तर अशा कोणत्या गोष्टी आपण घेऊ शकतो ज्याने आपल्याला सोन्याच्या दरापासूनही वाचता येईल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपासुद्धा करून घेता येईल. मग ह्या अक्षय तृतीयाला तुम्ही अशा कोणत्या गोष्टी घेऊ शकता हे मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कधी घ्यायचं आहे हे पण सांगणार आहे. तुम्हाला सकाळच्या वेळी जे आहे 12 वाजेच्या आत तुम्हाला शक्यतो काही दान करायचं आहे. त्या दान दान करण्यामध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट दान करू शकता. जसं त्याच्यामध्ये मिठाई असू दे, त्याच्यामध्ये पिवळ्या वस्तू असू दे, अशा पद्धतीने तुम्ही दान करू शकता. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस 12 वाजेच्या नंतर तुम्हाला गोल्ड म्हणा, चांदी म्हणा, ह्या गोष्टी घ्यायच्या. आता नक्की कोणत्या गोष्टी घ्यायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ज्यांना जमता आहे, ज्यांच्याकडे क्षमता आहे, यथाशक्ती तुम्ही सोनं अगदी एक मणीसुद्धा विकत घेऊ शकता. का घेतलं जातं या दिवशी सोन्याची वस्तू? तर <clears throat> या दिवसाला भरभराट येण्याचा दिवस, त्याचबरोबर घरात सुख, समृद्धी, समाधान येण्याचा दिवस असं मानला जातो. आणि या दिवशी जी गोष्ट आपण करूया त्यामध्ये भर होत राहते, भरभराट होत राहते असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्ही सोनं घेऊ शकता ज्यांना जमणार आहे. त्याचबरोबर चांदी घेऊ शकता. चांदीचा एखादा कॉईन, लक्ष्मीचा कॉईन, एखादी वस्तू, तुम्हाला निरांजन घ्यायची असेल तर ते. त्याचबरोबर तांबे पितळाच्या वस्तू घेऊ शकता. त्याचबरोबर कवडी आणि त्याचबरोबर गोमतीचक्र, अशा ज्या गोष्टी लक्ष्मी प्रिय ज्या गोष्टी आहेत त्या घेऊ शकता. श्रीयंत्र घेऊ शकता. आणि त्याचबरोबर एक गोष्ट करायला विसरायचं नाही, ह्या दिवशी तुमच्या कुलदेवीची उपासना, कुलदेवीची सेवा किंवा कुलदेवीचं स्मरण सुद्धा करावं. महालक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या कुलदेवीला जेव्हा आपण प्रसन्न ठेवू तेव्हा आपल्या घरात सुख, समृद्धी, शांतता आणि भरभराट नक्कीच येईल.